नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपले सरकार किंवा महा ऑनलाईन या माध्यमातून त्या ठिकाणी setu सुविधा केंद्र किंवा ई सेवा केंद्र यांच्या ठिकाणी आपल्याला विविध दाखले त्या ठिकाणी मिळत असतात. आता मात्र मित्रांनो, शासनाने हे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर किंवा इतर प्रमाणपत्र जे मिळत होते त्यांच्या शुल्कामध्ये आता जवळपास पन्नास रुपये एवढी वाढ त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मित्रांनो, जे पूर्वी आपल्याला ज्या किमती होत्या, उदाहरणार्थ जात प्रमाणपत्र पूर्वी सत्तावन्न पॉईंट वीस पैशाला त्या ठिकाणी setu केंद्रामध्ये त्याची फी होती, नॉन क्रिमिलेयरसुद्धा सत्तावन्न पॉईंट वीस पैशाला होती, तर त्याची किंमत आता जवळपास एकशे अठ्ठावीस रुपये झालेली आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवास प्रमाणपत्र असेल, डोमेसाईल असेल, नॅशनॅलिटी असेल, याची पूर्वी किंमत तेहतीस पॉईंट साठ रुपये होती, आता त्याची किंमत एकोणसत्तर रुपये झालेली आहे मित्रांनो. म्हणजे एवढी वाढ त्या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते की जे setu चालक आहेत तर त्यांना जवळपास या किंमत वाढीमधून पासष्ट टक्के जो जो काही त्यांचा वाटा आहे तो मिळणार आहे. त्यानंतर राज्य शासनाचा जो वाटा आहे तर तो पाच टक्के असणार आहे. जिल्हा setu कमिटीचा दहा टक्के वाटा असणार आहे आणि महा आय टीचा याच्यामध्ये वीस टक्के वाटा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही चालक असाल, setu केंद्र चालक, तर ते तुमचा वाटा त्या ठिकाणी वाढलेला आहे, परंतु नागरिकांना याचा मात्र किंवा विद्यार्थ्यांना याचा मात्र भुर्दंड बसणार आहे. मित्रांनो, तुमच्या setu केंद्रातही त्या ठिकाणी तुमच्या तालुक्याच्या setu केंद्रामध्येही वाढ झालेली आहे का जुन्या दरानुसारच तुम्हाला प्रमाणपत्र मिळत आहेत हे कृपया कमेंटमध्ये सांगा. आणि ही नवी बातमी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पंचवीस एप्रिलपासून याचं अंमलबजावणी सुरू होणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.